नमस्कार, Shilpa's Marathi Worldमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कांद्याच्या पातीची भाजी, ती पण बिना रस्स्याची. तर या ठिकाणी मी कढाईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलं आहे आणि एक दहा ते बारा हिरव्या मिरच्या कापून टाकल्या आहे. तर यामध्ये फक्त हिरवी मिरचीच टाकणार आहे, जिरं, मोहरी, हळद वगैरे असं काहीही टाकायचं नाही आहे. ही भाजी खूप सोपी आणि खूप झटपट होणारी आहे. यानंतर मी इथे कांद्याची पात जी आहे एक छोटी जुडी कापून घेतलेली आहे आणि कापून घेतल्यानंतर अशी पाण्यामध्ये टाकलेली आहे. तर ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतल्यामुळे काय होतं, याच्यातला जो उग्रवास आहे तो निघून जातो आणि कांद्याची पात कडवट लागत नाही. आणि त्याचबरोबर इथे मी एक अर्धा वाटी, अर्धा वाटीलाही थोडंसं कमी अशी मुगाची डाळ घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, फक्त भिजत नाही घालायची, फक्त धुवून ठेवायची आहे. एक पाच मिनटं अगोदर ही गोष्ट आपल्याला करून ठेवायची असते. तर अशी डाळ थोडीशी भिजट होते, जास्त भिजत नाही पण जास्त भि थोडीशी भिजट होते. तर अशा प्रकारची आपल्याला मुगाची डाळ आपल्याला पाहिजे. मिरची जी आहे ती व्यवस्थित इथे तळून झालेली आहे, तुम्ही बघू शकताय मस्त अशी तळल्या गेलेली आहे. आता यामध्ये आपण जी मुगाची डाळ घेतली आहे ना ती पहिले टाकून द्यायची आणि ही मुगाची डाळ जी आहे ती या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. तर हे बघा, मुगाची डाळ इथे छान तेलामध्ये व्यवस्थित परतल्या गेली आहे. यानंतर आता बघा इथे मी ही कांद्याची पात ह्या पाण्यातून स्वच्छ धुवून आणि छान पिळून घेतलेली आहे. आता हे बघा, हे कसं त्याचं हिरवट पाणी जो उग्रवास असतो तो निघून जातो आणि ही भाजी छान पिळून इकडे धुवून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपण जी कांद्याची पात जी आहे ती धुवून घेतली आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. भाजी टाकून घेतल्यानंतर ती पूर्ण याच्यामध्ये मिक्स करायची आहे. जी कांद्याची पात आणि मिरची जी आहे त्यामध्ये सर्व मिक्स करायची आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता भाजी व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठही याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ही भाजी जी आहे ना आपल्याला पाच ते सहा मिनटं छान शिजवून घ्यायची आहे, जोपर्यंत याच्यातलं जे पाणी आहे सुटलेलं ते कोरडं होत नाही आणि आपली जी मुगाची डाळ आहे ती व्यवस्थित शिजल्या जात नाही तोपर्यंत आपल्याला ही पाच ते सहा मिनिटांपर्यंत ही भाजी परतून घ्यायची आहे. अधनमधनं आपल्याला ही भाजी खालीवर करायची आहे, म्हणजे भाजी सगळ्या बाजूनी व्यवस्थित शिजल्या जाईल.
आणि कांद्याची पात आपल्याला खाताना कचर कचर लागणार नाही या पद्धतीने आपण ही शिजवून घेणार आहोत. आपण ही पाच ते सहा मिनिटं ही भाजी छान शिजवून घेऊया. बघा, <clears throat> तीन ते चार मिनिटं आपली ही भाजी छान परतून झालेली आहे. तर हे बघा, या ठिकाणी आपण एक चार एक मिनिटं भाजी छान परतून घेतली आहे. तर बघू शकताय तुम्ही, एकदम छान कोरडी अशी झाली आहे. तरी पण अजून थोडासा कच्चेपणा आहे, तर अजून एक दोन मिनिटं आपण ही भाजी छान अशीच परतून घ्यायची. या ठिकाणी <clears throat> भाजी आपण पुन्हा दोन मिनिटं छान परतून घेतली आहे. तुम्ही बघू शकताय भाजी एकदम मस्त अशी शिजल्या गेली आहे. तर आपण याच्यामधली जी डाळ आहे ती बघ चेक करूया. हे बघा, डाळ पण अशी छान शिजल्या गेली आहे. तर आपली भाजी तयार झाली आहे कांद्याच्या पातीची, बिना रस्स्याची ही भाजी आहे. तर हे बघा, कांद्याच्या पातीची मुगाची डाळ घालून केलेली ही भाजी तयार झाली आहे. अगदी कमी वेळामध्ये झटपट तयार होते. पाच ते सहा मिनिटांमध्ये आपली ही भाजी तया-, बनून तयार होते. ही भाजी आपण डाळ भाताबरोबर खाऊ शकतोय, खूप चविष्ट अशी लागते. त्याचबरोबर बाजरीच्या भाकरीबरोबर देखील ही भाजी खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.